श्री स्वामी समर्थ. कुलदेवतेचा मान सन्मान व कुलदेवीचा मान सन्मान कसा करावा व त्यासाठी लागणारे साहित्य या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी आपली एक कुलदेवी असू शकते. श्री महाकाली म्हणजे श्री रेणुका माता, श्री महालक्ष्मी म्हणजे श्री महालक्ष्मी माता, श्री महासरस्वती म्हणजे श्री तुळजा भवानी माता, श्री राजराजेश्वरी म्हणजे श्री सप्तशृंगी माता. या साडेतीन शक्तिपीठापैकी आपली एक कुलदैवत असू शकते. त्यासाठी आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करताना लागणारे एकूण अकरा अलंकार, हिरवी साडी, खण, अकरा हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, जोडवे, विरोधे, हळद कुंकू पन्नास ते शंभर ग्रॅम, गुलाल, शेंदूर, हार व वेणी, खेळणा, पाळणा, ओटीचे सामान, त्यामध्ये विडा, दक्षिणा, खण, नारळ आणि पंचखाद्य, खसखस, खारीक, खोबरे, खिसमिस, खडीसाखर सर्व पन्नास ते शंभर ग्रॅम, होमपुडा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य, पाच प्रकारचे फळे. सोबत जाताना घरातील आपल्या कुलदेवीचा टाक न्यावा व देवभेट करावी. यानंतर आपण बघणार आहोत खंडोबाचा मान सन्मान करताना लागणारे साहित्य. पिवळे धोतर, सव्वा मीटर पिवळा कपडा व फेटा, एकशे आठ बेलपत्र व भंडारा, पाच खोबऱ्याच्या वाट्या व भंडार, पिवळ्या फुलांचा हार व दवणा, नैवेद्य बाजरीची भाकर, वांगे भरीत, लसूण चटणी, पातीचा कांदा, लिंबू यासोबत पुरणाचा नैवेद्य असला तरी चालेल. व सर्वात महत्त्वाची गोष्ट, जाताना आपल्या देवघरातील खंडोबाचा टाक सोबत न्यावा व देवभेट करावी. जर आपण कुलदेवता व कुलदेवीला जात असन तर फक्त कुलदेवी आणि कुलदेवता हे दोनच ठिकाण करावे व घरी परत यावे. श्री स्वामी समर्थ.